लोग दुखी होने के बाद डीपी हटा देते हैं और मैं उन लोगों को हटा देता हूं जो मेरी जिंदगी को दुखी बनाते हैं. या डायलॉगसह एक व्हिडिओ आरोपी विजय राठोडनं आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला अगोदर अपलोड केला होता. त्यानंतर गुरुवारी दुपारी त्यानं आपली पत्नी विद्याच्या पोटावर चाकूचे तब्बल 12 वार करत तिची अतिशय निर्घृण हत्या केली. अंगाचा अक्षरशः थरकाप उडवणारी ही घटना घडली आहे परभणीच्या जिंतूर तालुक्यातल्या Sonapur Tanda इथे. विद्याला घटनास्थळावरून रक्तबंबाळ अवस्थेत जिंतूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण त्या ठिकाणी डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. यावेळी रुग्णालय परिसरात भर पावसात नातेवाईकांचा मोठा आक्रोश पाहायला मिळाला. दरम्यान जिंतूर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त कारवाई करत मुख्य आरोपीला ताब्यात घेतला असून आरोपीच्या कुटुंबातील इतर 2 सदस्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण त्यापूर्वी विद्या राठोड सोबत नक्की काय घडलं, तिच्या हत्येचं नेमकं कारण काय होतं, FIR मध्ये काय म्हटलं गेलंय, सगळं प्रकरण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. 32 वर्षीय विद्या विजय राठोड असं हत्या करण्यात आलेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. जिंतूर तालुक्याच्या वाघी येथील रहिवासी असणाऱ्या विजय राठोड या व्यक्तीसोबत साधारण 12 वर्षापूर्वी विद्याचं लग्न झालं. दरम्यान त्यांना 2 मुलंही झाली, पण मागील काही महिन्यांपासून पती पत्नीमध्ये सातत्याने वाद व्हायचा. अशातच रविवारी त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. त्याला कंटाळून अखेर विद्या आपल्या माहेरी Sonapur Tanda इथे आपल्या वडिलांकडे गेली. मुलीचा 4 दिवसांपासून प्रचंड छळ सुरू होता, त्यामुळे रविवारी आपण स्वतः मुलीला घरी घेऊन आलो अशी माहिती तिचे वडील दिगंबर जाधव यांनी दिली आहे. दुसरीकडे बायको माहेरी गेल्यानंतर संतापलेल्या विजयनं त्याच दिवशी स्वतःच्या मोबाईलवर विद्याचा फोटो ठेवून त्याखाली भावपूर्ण श्रद्धांजली बायको असा मजकूर लिहिल्याचं बोललं जात आहे. कट टू 28 ऑगस्टचा दिवस. गुरुवारी सकाळी विद्या घराबाहेर पडली. तिचा जो चुलता आहे विठ्ठल जाधव यांचा पाय मोडल्यामुळे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी ती गावापासून जवळ असलेल्या पांढरगळा शिवारातल्या आखाड्यावर गेली होती. पण त्यावेळी तिचा पती विजय हा तिच्यावर पाळत ठेवून होता. दुपारी पत्नी एकटी दिसल्यानंतर तो तिच्या जवळ गेला. दोघांमध्ये बोलणं सुरू असतानाच त्यांच्यात अगोदर शाब्दिक बाचाबाची झाली. नंतर त्यांच्यातला वाद चांगलाच पेटला आणि त्यातून चिडलेल्या विजयनं सोबत आणलेला धारदार चाकू काढला आणि पत्नी विद्याच्या अंगावर सपासप वार केले. माध्यमातली काही बातम्यांनुसार विद्याच्या छाती, पोट, पाठ आणि हातावर 7 ते 8 खोलवर जखमा होत्या. दरम्यान विद्याची आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे शेतकरी धावत आले, पण त्यापूर्वीच विद्या रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळली होती. तर विजय घटनास्थळावरून फरार झाला होता. इकडे विद्या बराच वेळ झाला तरी घरी परतली नाही म्हणून कुटुंबीय काळजीत असतानाच त्यांना ही धक्कादायक माहिती मिळाली. त्यानंतर कुटुंबानं घटनास्थळी धाव घेत रक्तबंबाळ झालेल्या विद्याला जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. पण त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद पारवे यांनी विद्याला तपासून मृत घोषित केलं. यावेळी भर पावसात विद्याचे नातेवाईक मोठ्या संख्येनं रुग्णालयात उपस्थित होते. घटनेनंतर रुग्णालयात पोलीस कर्मचारी वेळेवर पोहोचले नाही असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे नातेवाईकांमध्ये संतापाची भावना अधिकच वाढलेली आपल्याला पाहायला मिळाली. आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेहाचे शवविच्छेदन होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी नातेवाईकांनी घेतला होता. विद्याच्या शरीरावर चाकूचे 12 वार असल्याची माहिती नातेवाईक शामराव पवार यांनी दिली आहे. तर वडील दिगंबर जाधव यांनी आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. दरम्यान वडिलांच्या फिर्यादीनुसार जिंतूर पोलीस ठाण्यात मुख्य आरोपी विजय राठोडसह सासू कौसाबाई राठोड, दीर रवी राठोड यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. BNS अर्थात भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1), कलम 85 आणि कलम 3/5 मधला प्रमाणे तिन्ही आरोपींवर गुन्हा नोंद झालेला आहे. कारण या प्रकरणात कौटुंबिक हिंसाचाराचा सुद्धा आरोप होतोय. पती विजय राठोडनं विद्याच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला ठार मारलंय. तसेच विद्याची सासू कौसाबाई रमा राठोड व दीर रवी रमा राठोड यांनी विद्या माहेरून पैसे घेऊन ये असं म्हणत तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केलाय असा खुलासा फिर्यादी दिगंबर जाधव यांनी केलाय. दरम्यान पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केली असून या घटनेचा पुढील तपास जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे करत असल्याची माहिती मिळते. विद्याचा खून हा पूर्वनियोजित कट असल्याची चर्चा आता रंगली आहे. कारण हत्येपूर्वीच आरोपी विजय राठोडनं पत्नीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली होती. याशिवाय लोक दुःखी झाल्यानंतर सोशल मीडियावरील प्रोफाईल फोटो अर्थात DP हटवतात, मात्र मी अशा लोकांना हटवतो जे माझ्या जीवनाला दुःखी बनवतात, अशा डायलॉगचा एक व्हिडिओ विजयनं त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसला अपलोड केला होता. आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे विजयनं विद्याला संपवलंच. त्याची दोन्ही चिमुकली जी मुलं आहेत ती आता पोरकी झाली आहे. संसार उद्ध्वस्त झालाय. हादरवून टाकणाऱ्या घटनाक्रमाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.